महाड विन्हेरे मार्गावर दोन एसटी बसची समोरासमोर धडक होऊन अपघात. अपघातात 16 जण जखमी. महाड तालुक्यातील मार्गावर पुन्हा आज भीषण अपघात झालाय. दोन एसटी बसची समोरासमोर धडक झाली आहे. यामध्ये 16 प्रवासी जखमी झाले. यातील फौजी आंबवडे या बसच्या चालकास गंभीर दुखापत झाले, तर दुसऱ्या बसच्या चालकाला देखील किरकोळ दुखापत झाले. तर जखमी प्रवाशांमध्ये काहींना गंभीर स्वरूपाची दुखापत झाली, तर काहींना किरकोळ स्वरूपाची दुखापत झाली. महाड विन्हेरे मार्गावरती सातत्यानं अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय. या मार्गावर सातत्यानं छोटे मोठे अपघात होण्याचं प्रमाण वाढलेलं पाहायला मिळत आहे. हे होणारे अपघात रस्त्यावर टाकलेल्या अतिप्रमाणात टाकलेल्या डांबरीकरणामुळे मार्ग गुळगुळीत होऊन रस्त्यावर ब्रेक न लागल्यानं हे अपघात होण्याचं प्रमाण वाढत असल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर या मार्गावर उपाययोजना करून सतत होणारे अपघात टाळावेत, अशी मागणी चालक वर्ग आणि प्रवाशांकडून होते.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यामधील विन्हेरे राज्य महामार्गावरती आज पुन्हा एसटी महामंडळाच्या दोन एसट्या समोरासमोर येऊन अपघात झाला. यामध्ये जवळपास 16 प्रवासी जखमी झाले मध्ये आहेत, तर जो एका एसटीचा ड्रायव्हर आहे हा गंभीररित्या जखमी झालाय. बाकी प्रवासी काही किरकोळ आहेत, तर काही गंभीर स्वरूपाची दुखापत झाले. आपण पाहायला गेला तर या रस्त्याचं डांबरीकरण झालंय आणि रस्ता पूर्ण गुलगुलीत झालाय आणि त्यामुळे या ठिकाणी अपघात घडतायत असं या ठिकाणच्या स्थानिकांचं, त्याचप्रमाणे अनेकांचं म्हणणं येत आहे. आपण 8 ते 10 दिवसामध्ये 15 अपघात या ठिकाणी घडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे या रस्त्याचं लवकरात लवकर प्रशासनाने काम करावं किंवा जो रस्ता गुलगुलीत झाला याच्यावरती उपाययोजना कराव्या असं या ठिकाणच्या नागरिकांचं म्हणणं येत आहे आणि नागरिकांच्या जीवाशी जो खेळ निर्माण झाला आहे हा कुठेतरी थांबवावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. सुरेश शिंदे, Tej Marathi news, Mahad, Raigad.